Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Ladki Bahin Yojana सुरू ठेवण्यासाठी बारामतीच्या जनतेनं विधानसभा निवडणुकीत mahayuti सरकारला मतदान करावं, असं आवाहन ajit pawar यांनी काही दिवसांपूर्वी केलं होतं. यानंतर आज पारनेरमध्ये बोलताना अजितदादा पुन्हा म्हणाले आहेत की दुसरं सरकार आलं तर योजना बंद होईल, त्यामुळे महायुतीचं बटन दाबा. महायुतीचं बटन दाबल्यास लाडकी बहिण योजना सुरू राहील, असं म्हणत अजितदादांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासोबतच पारनेरच्या महिलांना आवाहनही केलंय. पुढे नेमकं काय म्हणालेत अजितदादा, पाहूयात.
या प्रकारे आम्ही ह्या योजना आणलेल्या आहेत. बचत गटाला पण आम्ही चांगल्या पद्धतीनं योजना दिलेल्या आहेत. आणि मी माझ्या मायमाऊलींना सांगतो की हा अजितदादाचा वादा आहे, ह्या योजना मी बंद होऊन देणार नाही. पण त्याकरता तुम्हालाही काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. उद्याच्या विधानसभेमध्ये महायुतीच्या उमेदवाराचं बटन दाबलं तर पुढे या योजना चालू राहणार आहे. कारण उद्याच्याला दुसरे आले तर म्हणतील नाही ना आम्हाला बंद करायचं, आणि मग काय उपयोग होणार आहे. ह्याचाही विचार तुम्ही त्या ठिकाणी केला पाहिजे. अशा पद्धतीनं आम्ही हा दादाचा वादा आहे तुम्हाला, आणि तो लाभ आणि त्याच्यातनं तुम्हाला मिळणारं बळ, ह्याच्यातून तुम्ही एकदम तुमच्यात सक्षमपणा येणार आहे, तुम्हाला एक कॉन्फिडन्स येणार आहे, हे देखील आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. त्याकरता ह्या वेगवेगळ्या योजना मी आपल्याकरता आणलेल्या आहेत. माझी सर्वांना विनंती आहे की त्या योजनांचा फायदा घ्या. अधिकाऱ्यांनी पण अंत्योदय पिवळं कार्ड, आमचं भगवं कार्ड, आता ज्या महिला आल्या होत्या माझ्या धनगर समाजाच्या, त्यांच्याकडे अंत्योदय योजनेचं कार्ड पण नाही का? काहीच नाही, पण राहणारे मात्र पारनेरचे आहेत. अच्छा अच्छा, पर्याय काढतो, काळजी करू नका. फक्त तो पर्याय त्यांच्यापर्यंतच पोचवा एवढं फक्त करा.
हॅलो.
पर्याय काढला जाईल. आपल्याला एकालाही त्याच्यात लाभामध्ये ती मोडत असेल, बसत असेल तर तिला लाभापासून वंचित ठेवायचं नाही, हेच सांगण्याच्या करता मी आलेलो आहे. त्याच्यामुळे तुम्ही त्याच्याबद्दलची काळजी करू नका, हे पण मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे. पण हे सगळं करत असताना माझी नम्रतेने तुम्हाला विनंती आहे की सरकार तुमच्याकरता ह्या सगळ्या गोष्टी करतंय, आपण पण काही जबाबदारी उचलली पाहिजे.
आम्हाला एक गोष्ट लक्षात आली की महिलांच्या विकासाशिवाय देशाचा विकास होऊ शकत नाही आणि म्हणून महिलांना लाभ आणि बळ देण्याच्या करता ह्या विविध योजना आणि माझ्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या महिलांना सक्षम करण्याच्या करता आम्ही या योजना आणल्यात. नेहमी सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, राजमाता जिजाऊ, कितीतरी रमाबाई, कितीतरी महिलांची नावं घेता येतील की आपल्या महाराष्ट्रामध्ये ह्या थोर महिलांनी अतिशय चांगल्या प्रकारे महिलांना पुढे आणण्याच्या करता शाळा उघडल्या, त्यांच्याकरता अनेक प्रकारचं काम त्यांनी केलेलं आहे. अजून आपल्याला अधिकचं काम करून ही माझी लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना म्हणजे जे काही आम्ही गॅस देतोय त्याच्यामध्ये मोफत उच्च शिक्षण योजना, पिंक ई रिक्षा योजना, लेक लाडकी योजना, त्याला 3 टप्प्यामध्ये पण 1,01,000 रुपये देतोय. 1 एप्रिल 2023 रोजी किंवा त्याच्यानंतर जन्म झालेल्या कन्येला हे अर्थसहाय्य मिळणार आहे. पण तिथं पण अट आहे, पिवळे आणि केशरी शिधाधारक कुटुंबामध्येच ती आपण दिली जाणार आहे. का तर ती गरीब असावी. अशा पद्धतीनं ज्यांची ऐपत चांगली आहे त्यांच्याकरता नाहीये. शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह ही पण योजना, जर कुणी मुलीचं लग्न केलं तर पूर्वी आम्ही 10,000 रुपये अनुदान देत होतो, आता आम्ही ते 25,000 रुपये अनुदान केले त्या मुलीच्या लग्नाच्या करता, 25,000 रुपये. त्याच्यामध्ये कर्करोगाच्या तपासणीकरता, नवीन रुग्णवाहिका देण्याच्या करता, महिला बचत गटाला पण प्रोत्साहन देण्याच्या करता बचत गटाच्या फिरत्या निधीच्या रकमेत 15,000वरून 30,000 रुपये आम्ही वाढ केलेली आहे.
अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Mumbai Tak.